आदरणीय या देशाचे नेते शरद पवार साहेब, माझे सहकारी शिवसेना नेते अनिल देसाई, खासदार, या संसद भवन ते सेंट्रल विस्टा या पुस्तकाचे लेखक निलेश कुमार कुलकर्णी, प्रकाशक अनासपुरे लक्ष्मीकांतजी, समोर दिग्गज मंडळी बसलेली आहेत, लक्ष्मणराव ढोबळे आहेत, आमचे उल्हासदा पवार आहेत, आमचे मित्र अजित जोशी आहेत आणि आमचे भगरे गुरुजी आहेत खासदार, आणि ज्यांनी आत्ताच साहित्य संमेलनाच्या पूर्वसंध्येला भाषण केलं ते उद्याच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजक आमचे मित्र श्री संजय नहार, महाराष्ट्र सदन हे दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं मराठी माणसाचं एक महत्त्वाचं स्थान असलेली जागा आहे आणि तिथे हा कार्यक्रम होतो आहे आणि माननीय पवारसाहेब उपस्थित आहेत आणि पवारसाहेबांबरोबर मी सुद्धा, हे महत्त्वाचं आहे. हे मी अधोरेखित करतो की ते आणि मी आम्ही एकत्र बसलेलो आहोत. मगाशी आपण म्हणालात, संजय नहाराने सांगितलं, ते फार कधीकधी भावना विवश होतात, भावनाशील होतात. माननीय पवारसाहेब हे आमचे विरोधकही नाहीत आणि शत्रू तर अजिबात नाहीत. ते महाराष्ट्राचे, आपल्या देशाचे, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि ते राहतील. हे पुस्तक जे आहे मी अनेक वर्ष लिहितो आहे, रोज लिहितो मी, कुठे असलो तर लिहितो, विमानात बसून लिहितो, गाडीमध्ये बसून लिहितो, प्रवासात लिहितो.
पण हे पुस्तक तयार करणं आणि पुस्तक लिहिणं सोपं नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पुस्तक मी तुरुंगातून सुटल्यावरती मला माझं पुस्तक लिहायचं होतं. 3 वर्ष झाली अजून पुस्तक लिहितो आहे. 3 वर्ष झाली मी माझं तुरुंगातले अनुभव लिहायचं म्हणतो आहे, किंवा त्या आधीचे नंतरचे. पण आमच्या निलेशनं कोविड काळामधला वेळ सदुपयोग लावून या सगळ्या त्याच्या दिल्लीतल्या आठवणींचं पुस्तक काढलेलं आहे. गावाकडनं आलेला हा मुलगा आहे. एक दिवस अजित जोशी त्याला माझ्याकडे घेऊन आले. अजित जोशी त्याला माझ्याकडे घेऊन आले दिल्लीला आणि म्हटले दिल्लीमध्ये, आणि म्हणाले याला काम करायचं आहे दिल्लीत सामनाचं. मी लोक अरे सामनाचं काम दिल्लीत कसं काय करणार, त्याला संधी द्या म्हटले. आता आम्ही धाडशी माणसं असल्यामुळे मराठी माणूस दिल्लीत आला पाहिजे, एक दिल्लीत मराठी माणूस वाढला असं मी म्हणतो. आणि त्यानंतर निलेश 25 वर्षापेक्षा जास्त काळ दिल्लीमध्ये काम करतो आहे आणि चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे. त्यांनी स्वतःचा एक छाप मराठी पत्रकारांमध्ये दिल्लीमध्ये ओळख आहे. अर्थात सामना हे नावसुद्धा मोठं आहे. मला आजही लोक शिवसेनेचा नेता खासदार यापेक्षा एडिटर सामना म्हणून जास्त ओळखतात आणि मला त्यात आनंद आहे. लेखकाला त्याच्या वृत्तपत्राच्या नावानं ओळखायला पाहिजे, लिखाणातून ओळखायला पाहिजे, संपादकाला त्याच्या वृत्तपत्राच्या नावानं ओळखायला पाहिजे. निलेशच्या गावाचं नाव आहे आळणी, तो आळणी गावातून आला, धाराशिव जिल्ह्यात. पण पुस्तक आळणी नाही, पुस्तक चमचमीत आहे. पहा तुम्ही, कारण संपूर्ण त्यांनी संसद भवन फार थोडं पाहिलं, सेंट्रल विस्टा जास्त पाहिलं आहे. आणि आम्ही दिल्लीत आल्यापासून आमचा बराचसा काळ संसद भवनामध्ये गेला. जे संसद भवन आम्ही पाहिलं, ज्याच्याविषयी आम्ही संसद भवनाच्या इतिहासाविषयी आम्ही सातत्यानं आमच्या शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये भारतीय संसद, ती भारतीय संसदेला आता टाळं लागलं आहे. ती जे एक भव्य इमारतीचं आपल्यासमोर जे चित्र आहे भारतीय संसदेचं, जे त्यांनी वर लिहिलं आहे, ते आता भारतीय संसदेमध्ये संसद भरत नाही. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक नवीन इमारत उभी केली संसद म्हणून. मला आतमध्ये गेल्यावरती वाटतं मी लग्नाच्या हॉल.